मी राणी का स्लिवाल आपण पाहतायत डिजिटल नगर आता सध्या आपण आहोत कोठला या ठिकाणी इदगा मैदान या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोमास रस्त्यावर आढळून आले त्यामुळे सकल हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी रास्ता रोको देखील केले पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी झाले मात्र आता प्रश्न असा होतोय कि गो गोहत्या बंदी असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर गोमांस सापडत आहे कसं त्यामुळे या समाज कंटकांवर पोलीस आता काय कारवाई करणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागले पाहुयात हा सविस्तर रिपोर्ट दुर्दैव असं आहे की आज मी माझा अवकाळी पाऊस झाला होता आमच्या मतदारसंघात तो दौरा करून कलेक्टरांकडे भेटायला चाललो होतो आणि इथे रस्त्यावरती गर्दी का झाली आहे म्हणून उतरलो तर एका कुत्र्याने एका पिशवीतलं एक मास बाहेर काढलं होतं काय म्हणून काही इथल्या स्थानिक लोकांनी ज्यास उघडून पाहिलं त्यावेळेस लक्षात आलं की हे म्हणजे दुर्दैव हे वाटतं की आज पालिकेला म्हणजे आमच्या आता हे सगळे संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी उभे आहेत उपस्थित आहेत यांना वेळोवेळी यांनी निवेदनं दिलेत की या रस्त्यावरती दुर्गंधी होते साफसफाई करा की दुर्गंधी कशाची होती हे पाहिजे दिलं सोडून आणि दुसरी कोणती कारवाई झाली नाही आज जर पुत्र इतर रस्त्यावर आलं नसतं तर हे कळालं पण नसतं पिशवी भांडली नसते ते कळायला नसतं पुत्री एकमेकांच्या भांडतात म्हणून ट्रॅफिक जॅम झालो त्या भांडतात पाहिलं गेलं तर त्या पिशवीमध्ये या सगळ्या गोष्टी सापडलेल्या आहेत हे अहिला अधिकाऱ्यांचं दुर्दैव आहे आमच्या सगळ्यांचा समज जे पदाधिकारी सांगतात पदाधिकारी सांगतात आहेत की घरोघरी आज निवेदन दिलं की उत्तर असं मिळतं की इथं कोणत्याही प्रकारे कत्तलखाने चालू नाहीत ठीक आहे कत्तलखाने चालू नाहीत मग आलो कुठं ह्याचा तपास करा ना आणि याचा तपास करायचा नाही पोलीस म्हणतात की आम्ही आम्हाला सगळे पाडण्यासाठी बंदोबस्त दिलेला आहे जर पालिका प्रशासनाला बंदोबस्त दिला असेल तर तो बंदोबस्ताचा उपयोग काय करत नाही तुम्ही काय हप्ते चालू येतो तुमचे आणि तुम्हाला त्यांच्याकडनं काही जर मलाही मिळत असेल तर सांगा आम्हाला आम्ही तुमच्या सहित तुमच्या घरासहित पाडायची आमची सगळ्यांची तयारी हे अधिकारी जाणीवपूर्वक ठराविक लोकांना पाठीशी घालतात आहेत आणि आज जर कारवाई झाली नाही तर पाऊस येऊ द्या रात्र द्या दिवस उगू द्या आमचे कार्यकर्ते त्यामुळे तात्काळ इथं महापालिकेचं प्रशासन इथं आलं पाहिजे आणि त्यांनी कारवाईला सुरु केलं पाहिजे कारण नुसती आश्वासन तिकडे चालणार नाहीये ठीक आहे आम्ही मान्य करतो की तुमच्याकडे माहिती चुकीची येत असेल आज पुरावा आलाय इथं समोर पुरावा आहे आणि पुरावा एक मुख्य दिलाय एका मुख्य जातो जनावर असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कोणतीही नाही अहिल्यानगरच्या दृष्टिकोनातनं आजचा दिवस हा काळा दिवस आहे कारण आम्ही इतका प्रयत्न करतोय आज म्हणजे आम्ही तिथं पोटतिळकी बसन आमचा प्रत्येक कार्यकर्ता सांगतोय प्रत्येक व्यक्ती सांगतोय की गोवंश हत्या होता कामा आणि ही होतीये अहिल्यानगर मध्ये होतीये हे आम्ही ओढून सांगतोय तर आम्हाला चुकीचं ठरवलं गेलं आज वास्तविक तात्काळ ता जो पर्यंत पालिका नाही पर्यंत आम्ही या जागेवरनं ना उठणार नाही असं समज घ्या की इथं एखादा व्यक्ती मेलेला आणि त्याचा प्रयत्न लागले हातावर नाहीये त्यावेळेस काय केलं असतं पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली पर जो पण जोपर्यंत पालिका प्रशासन याच्यावरती कारवाईमध्ये ऍक्शन मध्ये येत नाही तोपर्यंत काहीही होणार नाही पाठपुरावा करत असतो की गोवंश हत्यासल असेल गो हत्या बंद झाली पाहिजे कारण सरकारने त्याचा कायदा देखील अंमलात आणलेला आहे पण आपण पाहतो कुठेतरी प्रशासन याच्याकडे फक्त एक आलेला कागद अशा रूपाने पाहत असतो पण या कुठंतरी हिंदू बांधवांच्या भावना हे प्रशासन लक्षामध्ये घेत नाही त्याला गांभीर्य देखील येत नाही आणि वारंवार काल देखील आमचे काही गोरक्षक बांधव अधिक्षक कार्यालयामध्ये गेले तिथं अधिकारी वर्गाला भेटले ते निवेदन दिलं पण आजच लगेच चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत आपण पाहिलं तर या काही या गोरक्षकांची हत्या करणारे लघु हत्या करणारे जे लोक आहेत हे शहरामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आणि जसं प्रशासन सांगतं की आमच्याकडे कुठेही अधिकृत कत्तलखाना आहे अधिकृत जरी कत्तलखाना नसला तरी आज यांचे एवढे मोठे मोहल्ले झाले आहेत या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये घरामध्ये तुम्हाला सांगतो इथं हे गो हत्या असेल किंवा गोवंश हत्या असल हे करण्याचं काम सातत्यानं राजरोजपर्यंत चालू आहे आणि रात्रीच्या वेळेला बारा एकच्या नंतर इथं ट्रक असतील आयशर गाड्या असतील चार चार टेम्पो असतील किंवा छोट्या रिक्षा असतील ह्या भरून माल बाहेर पाठवण्याचं काम केलं जातं मी रात्री दीड दोन नंतर सुरू होतं त्यांनी पहाटेपर्यंत हे सगळ्या शहराच्या वेगवेगळ्या तालुका स्तरावरती सुरू असतं आणि त्याचं एक उदाहरण आज आपल्याला त्या रूपाने या ठिकाणी पाहायला मिळालं पण आज आमची प्रशासनाला मागणी आहे की जसं आताच आपले श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुत यांनी जे सांगितलं की आता पाऊस येऊ काही येऊ सगळे जरी निघून गेले तरी आता आम्ही चार दोन जण त्या ठिकाणी बसून राहणार आहेत आणि जोपर्यंत आजच्या आज ही जर कारवाई तोपर्यंत सुरू करणार नाहीत तर पोलिसांनी तसा अहवाल हा महानगरपालिका प्रशासनाला दिलेला आहे हे ताबडतोब म्हणजे मुकुंदनगरचा भाग असेल मुकुंदनगर मध्ये सुद्धा घरामध्ये तुम्हाला सांगतो की फक्त अतिरेकीच नाही तर आजही तुम्हाला सांगतो की तिथं गोवंश हत्या गोहत्या ही मुकुंदनगरच्या घराघरांमध्ये अनेक ठिकाणी देखील केली जातील आणि त्यामुळं आपल्याला प्रशासना आमची मागणी आहे इथला कुठलाही व्यक्ती आज याच्यामध्ये सगळ्यांची मागणी आहे की हे सगळं आजच्या आजच जमीन दोस्त केलं पाहिजे आणि हे जे काय कृत्य आज जे केलेले लोक असतील हे त्यांनी आजच्या या ठिकाणी त्या आरोपीला सुद्धा अटक करणं गरजेचं कर आहे जर ते आम्हाला अटक झालेले पाहायला भेटले नाही तर आम्ही इथून कुठलाही व्यक्ती आम्ही जाणार नाही त्यामुळे पोलिसांनी त्याचा शोध पाहिजे पुलीस आपण पाहतो की पुलीस प्रशासनाला आनंद याच्यात वाटतो की सहा तारखेला गणेश विसर्जन झालं आणि आम्ही बारा नंतर शिडी ताब्यात घेतले एवढा आनंद वाटतो प्रशांत की आम्ही फार मोठं काम केलं आणि आजही तुम्हाला सांगतो ते सीडी पोलिसांच्या ताब्यात आहे पण गो हत्या करणारे लोक कुठे आहेत हे यांच्या पार्टनर असल्यासारखे हे पोलिसच्या परिसरामध्ये वावरतात पोलिसांबरोबर वावरतात पण सिडीचे मात्र तुम्हाला सांगतो सीडी सोडलेले नाही कशामुळे गणेश विचार सीडी वाजला पण हत्या करणारे लोक हे कुठं आहेत ते पोलिसांबरोबरच साठा करून करत असताना आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळं आज आमची मागणी आहे की जे स्वतःला शिडी पकडल्यानंतर गणेश विसर्जनाचे शिडी पकडल्यानंतर ज्यांना वाटतं की आपण शौर्याचं काम केलं तर त्यांनी आज त्या अधिकारी वर्गानं हे आरोपी सुद्धा धरण्याचं काम आजच्या या ठिकाणी करावं जर त्यांनी त्या अधिकारी अधिकाऱ्यांनी जर ते लोक पकडले नाही तर आज आम्ही या ठिकाणून उठणार नाही त्यामुळे आमची प्रशासनाला मागणी आहे की तुम्ही आजच्या आज ते पाडण्याकरता पुढाकार घ्यावा आणि दुसरी ते जे लोकांनी कृत्य केलेलं आहे ते आजच नाही रोज इथं आपल्याला पाहायला मिळतं पण प्रशासन इथं ते उचलून घेऊन जातं त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही पण आज तर दुर्दैव ना ही काय चांगली गोष्ट नाही दुर्दैव आहे की आज हे सर्व लोकांसमोर आलेलं आहे त्यामुळं आमची मागणी आहे हे जे काही केलं कृत्य असं हे लोकांना अटक करावी त्यांच्यावरती काहीतरी प्रतिबंधक कारवाई ही देखील आज त्यांच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे